राज्य पातळीवर आपण आरक्षण द्यायचं म्हणलं, जसं तमिळनाडूनं आरक्षण दिलं होतं, मग तमिळनाडूमध्ये 69% पर्यंत आरक्षण पोहोचलेलं आहे आणि तमिळनाडूमध्ये आरक्षण दिलंय, तर मग तसंच महाराष्ट्रात द्यायचा प्रयत्न केला तर खूप पॉसिबल आहे का?
बरोबर.
आणि असं केलं गेलं की नाही महाराष्ट्रामध्ये?
तर आपण तामिळनाडू पॅटर्न म्हणूयात की तामिळनाडूमध्ये काय केलं की 50% लिमिट कशी ओलांडली, तर जे दिलं ते घटनेच्या 9व्या परिशिष्टामध्ये टाकलं.
येस.
आणि 9व्या परिशिष्टाचं वैशिष्ट्य असं की त्यात न्यायालय लक्ष घालू शकत नाही किंवा बदल करू शकत नाही, रिव्ह्यू घेऊ शकत नाही. खरं तर 9वं परिशिष्ट हे जमीन सुधारणा कायद्यांसाठी आहे की जी जमीन जास्तीची ठरवून सरकार जप्त करतं त्या संदर्भातले कायदे त्यात आहेत. पण ते एक्सेप्शन म्हणून हा टाकलं आणि कोर्टानेही ते मान्य केलं. पण त्यामुळे सुरुवातीला ही मागणी होती मराठा समाजाची की महाराष्ट्रातही 50% क्रॉस करा आणि ते 9व्या शेड्यूलमध्ये टाका आणि देऊन टाका. पण इथे विशेष म्हणजे कोर्टाने सांगून टाकलं सर्वोच्च न्यायालयाने की अशा प्रकारे 9वं शेड्यूल हे एक विशिष्ट स्थितीसाठी आहे आणि त्यात तुम्ही इतर काही टाकायचा प्रयत्न केलात तर आम्ही त्यात हस्तक्षेप केल्याशिवाय राहणार नाही.